गाईज 25 मिनिटं म्हणता म्हणता एक तास झाला आमचं.
टाइम नाही कळून येत.
होय ना, आम्ही बघितलंच नव्हतं तरी पण नाही का. खतरनाक बघू शकता, एक नंबर बोटिंग करतोय इकडून बघ. कसला सन्नाट गेला या
Super bike style.
Super bike. तर नमस्कार पब्लिक, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मित्रांनो, आज आपण आहे ना किल्ल्याला आलो, किल्ल्यावरती आलो होतो आपण. तर आता इथं एक पॉईंट आहे बोटिंगसाठी, साई साई म्हणून, साई नाव आहे त्याचं. तर आत्ता आपण तिथं बोटिंग करायला जाणार आहे. सो खूप मजा येणार आहे. तर हा ब्लॉग मिनी ब्लॉग किंवा बघू शकता तुम्ही काय होईल ते ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, ब्लॉग मस्तच होणार आहे. तर चला आपण आता तिकीट वगैरे काढलेलं आहे. थांबा तुम्हाला तिकीट दाखवतो. सो हे बघू शकता, तिकीट काढलेलं आहे आपण. तर चला आता आपण बोटमध्ये जाऊया. तर आम्ही पॅन्डल बोट घेतलेली आहे. तर करण आहे आपल्यासोबत, तर माझ्या तर येणारच आज.
अरे तुला माहिती तिथं जाऊन आपण टाकलं होतं.
तर मेन कोण आईच घ्यायची आपल्याला. थांब थांब, आधी ते तिकीट ते हे तर घालू दे.
काय झालंय?
कुठे गेले? थांब त्यांना.
काय पलटे नाही होत. अरे भाई तिथं कर कॅन्सल.
जरा
अरे त्यांनी सांगितलं तिथं तिथली बोट घ्यायची, ह्यांच्यापाशी काय
अरे थांब ना, ते हे असेल ना जॅकेट वगैरे.
नाही काय
बरं ऐका ना, ते पॅन्डल बोट तर काही जिथं वेटिंगला आहेत भरपूर, तो बघू शकता. अरे थांब ना, ते घ्यायचंय. अरे हे घ्यायचं असलं बुडलं बिडलं तर एक थांबायला लावलं 2 मिनिटं आपल्याला.
नाही रे. तिकीट काढलं की हा ते म्हणते
थांबा गाईज 1 मिनिटं, थोडं वेट करा.
घालायचे योगी.
तर गाईज याच्यामध्ये बसायचं होतं आपल्याला, बट आत्ता लई वेटिंगला आहे तिकडं, त्याच्यामुळे जाऊ द्या आता, आपल्याला उशीर पण जाईल. बघू शकता, ओ बाई साब, फुल गोव्यावाली फिलिंग.
गाईज जॅकेट घातलं पाहिजे सेफ्टीसाठी. बघा करण पण घालतोय.
कुठले जेटस्कीचं का गेलाय ना तो?
करणला जॅकेट घ्या आता. तर हे धरा तुमच्याकडे का हे आमच्याकडे
जॅकेट वगैरे घातलं. चला आतमध्ये डायरेक्ट वेळ घालतो तुम्हाला.
अरे हे चुम्मा बसला धरा.
खालीवर लावलं काय? चल जाऊ दे, एवढं काय हो येतं की तुला.
काही पवायला येतोय मला. बरं ऐका की ते आमचा टाइम संपला, ते कसं काय आणणार आम्हाला?
कोणती बोट घ्यायची?
तुम्हाला सांगतो मी, तुम्ही बसून घ्या.
बरं चालतंय, हीच घ्यायची बारकी.
कोणती घेऊ? हा
थोडं साईडला.
हा होता ना, त्याच्यानंतर काय माहिती कुठे गेला आणि तो गेला.
बरे
या थोडी मार.
तुम्हाला तो हँडल आहे, लेफ्टला करसाल तेव्हा लेफ्टला जाईल, right ला करसाल तेव्हा right ला जाईल.
ओके.
तिकीट दिलं ना तुम्ही माझं?
हो दिले की.
अर्धा तास टायमिंग आहे, टायमिंग बघून घ्या.
बरोबर चालतंय.
बघ रे टाइम बघ.
जास्त कडेच्या साईडला जाऊ नका, कॉर्नर साईडला नका जाऊ, सेंटरला जाऊ.
इकडं जातो, इकडं इकडं जाऊ का? इकडं
पेडल पुढे मार, हँडल मध्ये लेफ्ट right.
येऊ.
अरे बाय असं काय करते भाई?
करण
ए तम्मी मारतो भाई.
करण तुझ्या हातात जरी असलं ना तरी माझ्याकडे भाई.
खतरनाक आहे.
अयो
तम्मी मारतो.
करण्याने चालू बाबा.
हे पाण्यात फिरव काही बघू शकता.
मी कंट्रोल करतो.
फर्स्ट टाइम आलेलो.
गाईज फर्स्ट टाइम मी पण आलेलो आहे. ओय बाबा ठोकशील बाबा मला. ओय ठोकशील बाबा. ओय, अरे कर नाही कुठं पळतोय.
वळवते का आला जायला का तुला ती वळवतो पण नाही आता.
गाईज आम्हाला या बोटचं काय कळा नाही.
<laughs>
अरे करणे बोट हातायला लागली. थांब मी पण मारतो. वाळाली सरळ.
ए अरे असं का?
थांब मी मारतो पायंडल जोरात. काहीच खतरनाक चाललाय सीन आमचा.
तम्मी वळवतो.
थांबा मला व्हिडिओ चालू का बघू द्या. हो चालेल. तिकडे नको घेऊ, तिकडे नको घेऊ, इकडे घे, इकडे घे, तिकडे नको घेऊ. गाईज खतरनाक. ओ भाई साहब हे बघा मी फुल पायंडल मारतो. करणे पायंडल मार. आता पाय दुखायला लागलो माझं.
ए मार भाई मार.
ओ भाई येऊ काही पाण्यात जर पडलो ना भाई, खतरनाक होईन विषय.
खतरनाक आहे हो, बार वाटत इथं.
वळव ना, तिकडे घे, तिकडं तिकडे घे, तिकडे घे, युटर्न. गाईच लय मजा येते भाई, फक्त त्या बोटीत बसायची पण आईला आणि पैसे नाही आणलं, मेन गोष्ट.
500 रुपये रोकडा लय म्हणतो, 500 रुपये भाई.
त्या बाईकडे घे ना, तिकडे घे ना, तिकडे घे ना, तिकडे त्या बोटकडे.
चला. हा, तिकडेच घेतलं.
हे बघा गाईज, मागच्या साईडला हे बघ कसलं सनाट पडतंय. तिकडे घे, तिकडे.
लिटरली खतरनाक आहे गाईज.
खतरनाक आहे. तिकडे घे ना, करणार तिकडं. तू टायमर बघितला का?
मी नाही बघितलं.
बघ ना एकदा. काहीच खतरनाक मजा आहे, खतरनाक.
पूर्ण वेळा बघा गाईज आणि हा व्ह्यू दाखवतो.
You
Omya and me guys.
भाई, मी पहिल्यांदाच बसलोय असल्या ह्याच्यात. आता रोहनला सांगितलं होतं, रोहनकडे एक बोट आहे, पण तिथं नाही बसू शकलो आम्ही.
मी काय रोज
दम लागतोय फक्त ह्याच्यात, पायंडल मारायला लागतात, बाकी काय ना विषय. हा आता वाईज हलकं जायला लागलंय, हळूहळू तोडशील त्याचं. मजा येते, मजा येते, मजा येते.
भारी वाटतंय.
पब्लिक के दिल में वडापाव सांबर डोसा.
पाण्यात व्ह्यू दाखवायचं.
मस्त है भाई.
Enjoy the life guys. ते दिवस काय परत येणार.
ये हमारी गाड़ी है और इधर पैंडल मार रहे हम लोग और इधर मजा हो रही है हमारे. मजा येते भाऊ, मजा येते, मजा येते, मजा येते. तर तिकडे बघा स्केटिंग चालले. ए, घे रे, धडकायची बाबा स्केटिंग वाली ती.
स्केटिंग
कुठून आलो आपण? तिकडून आलोय, तिकडून नाहीच, तिकडून आलोय.
बघा, स्केटिंग मग ही पण घ्यायचं होतं पण परमिशन नाही.
तर सनसेट आहे आता. ए तिकडे जायला नाही लावलं आपल्याला, तिकडे घे. धडकते ना ती,
नाही दडकत.
वळव ना हँडल. हे बघा गाईज, हे चेक करा, इज्जत आहे यांना फुल खतरनाक. ए इकडे घे, इकडे घे, इकडं बरोबर इकडं जागेवर,
पुढं गाईज बघा, खतरनाक एन्जॉय चाललंय आमचं.
इकडे घे, इकडे. कसं आहे माहिती का, आता बोटवर मजा येते बरं का फुल. भाई 200 दिल्यात फक्त, आयला इथं पवायला दे, पवाय येऊन देत नाही. पवायला जर दिलं ना भाई इथं मजाच येईन फुल, कारण की मस्तपैकी उडी बिडी टाकायला आली असते पवायला वगैरे.
बोट वळाली, बोट वळाली.
पण काय आता इकडे घे ना, इकडं इकडे परत नेऊ आपण फिरून.
तिकडं कुठे नेतो?
काय करू तिकडे तर जाऊन. हम गोल गोल बिंगो बिंगो, जोरात जोरात बिंगो.
गाईज बोट
बर्नआउट मारायचा का?
You
तो पडला दिलो.
बर्नआउट. अरे लयच पळत आहे ह्याच्या आईला. हो लयच पळत आहे काही हा. कारण ह्याच्यात बसायचं काय नाही रे, लय पैसे सांगितलं 1000 रुपये.
500 मानला तो.
500 मानला का आईला. चला काय विषय नाही भावांनो, लय पळतंय भाई जोरात भयंकर.
भयंकर. चला तिथं जाऊ त्यांच्यापाशी.
अर्ध मला कडल नको लिहिले
कडेला कुठे आहेत मधीच
भाई, लाटा येते वन साईड. जिथं पायंडल मारायचं बरं का, तर इकडं मारतो वन साईड पायंडल. आता मी असं बसतो, इज्जत वाडी गेम प्ले you भाई. हमारे इधर माझे माझ्या हाजा चल रहे, माझ्या हाजा. हे देखो करणे मग काय म्हणतो तो ब्लॉक. हा भाई इकडून व्हिडिओ चांगले येत असेल रे, सनसेट वगैरे, म्हणजे सूर्याचा प्रकाश येतोय बघ, मस्त येतोय ब्लॉग. चला आता मी मारतो पायंडल, मस्त येत असेल ब्लॉग. बघतो एकदा चेक करतो, म्हणजे काय टेन्शन नाही आपल्याला. तर आता गोव्याला तर जाणार आहे आम्ही त्या टायमिंगला, तर तसली पपई बिपई केळी बिळी right तसली तर घेणार आहे आम्ही फुल. ते बनाना right एक नंबर आहे भाई, बनाना right. करण वळव गाडी, गाडी वळव तिकडे घे,
त्यांच्याकडे जाऊ ना.
वळव
पण व्लॉगर आहेत, गोपुर आहेत त्यांच्याकडे.
हा ना, वळव ना गाडी तिकडे घे. चला गाईज आता गाडी वळवू आपली. थंड पाणी हा, चिल्ड, फुल चिल्ड पाणी, चिल्ड आहे फुल पाणी. आईला आपल्या साहेब मध्ये होते की लागा फुकाट बसलो असतो राव आपण. हा ए इकडे नको घेऊ करण, तिकडे घ्या आता.
बसला
बराच वेळ झाला आपण इकडे आलोय नाही का. तर हे बघू शकता. येऊ पळली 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 येऊ. ए भाई लाटा बघ कसल्या येतात खतरनाक. येऊ खतरनाक लाटा येतात खतरनाक. हा काहीच माझे येते फुल. आता आमचा ब्लॉग म्हणजे आम्ही इथं आलतो गडावरती. सो गड बी दाखवतो तुम्हाला. हो का इथं गड आहे, हे बघा हेच गड आहे.
इकडे नाही, तो लांब आहे.
तर हे गड आहे, दिसतोय का? याला दिसना
लाटले भरपूर आहे त्यातला का.
पब्लिकला दिसना गड. सो बघू शकता हा गड आहे, पुढचा टोक दिसतोय तो, आणि त्याच्यापाशी साईडला हे right वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं त्याला right बीट मारून येऊ.
बर्नआउट
कारण सिनेमॅटिक मध्ये काढ ना सिनेमॅटिक.
सिनेमॅटिक मध्ये काढू.
हा भाई एक गोष्ट, आम्हाला 25 मिनिटासाठी हे नाही का फिरायला ही बोट, इकडे घे तिकडे घे तिकडं, 25 मिनिटासाठी बोट आहे आम्हाला फिरायला. आणि त्याच्यात बी आम्हाला टाइम बघायला लावला होता, किती टायमिंगपर्यंत किती येणार आहे तुम्ही. आम्ही टाइम पण नाही बघितला, चहायला गेलो. मग गाडी इकडं वळ, इकडं तिकडे घे गाडी तिकडं.
होय.
भाई बघा ना कसलं जॅकेट आहे भाई, बुडू बिडू नाही म्हणून. तिकडे घे करण्या गाडी तिकडं. मजा येते, मजा येते.
कसं आहे पांडेल?
काय ना काहीतरी कांड कांड केलं पाहिजे ना, काय ना काय.
ये पांडेल.
200 रुपये दिल्यात, वसूल तर केलं पाहिजे ना भाई. हा बरे पण ए भाऊ, त्या रिसॉर्टवाला जर बघत असेल तर भाई ते बघत रिसॉर्टवाला, चल ब्लॉग बिग बघत.
खतरनाक.
इकडे अरे इकडे घे ना करणार, इकडे तिकडे घे ना गाडी पुढ तिकडे भारी आहे भाई.
मग ना भाई. चल.
आता किनाऱ्याला जाऊ, बराच वेळ थांबलो होतो. ए अरे गाडी कुठे पळाली भाई? उभा राहा ना करणार एकदा इथं, उभा राहून व्हिडिओ काढू. काढू का मी? पडू बिडू नको बघ. 1000 रुपयाची पावती भाई यांची. यांचं नियोजन कसं आहे माहितीये का, जर खाली पडला ना याच्यातून पाण्यात खाली जर पडला तर 1000 रुपये पावती लगेच पाडायची.
1000 रुपये.
कारण की इथं दोघं तिघ जणांची डेट झालेली आहे पाण्यात नाही का, त्याच्यामुळं.
डेट नाही, डेट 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 वर नाही आली कोणी.
हा तेच, हा तेच मेलय खाली कोणतरी, बास का मेलय वाटतं कोणतरी.
लिटरली काहीच खतरनाक आहे.
ए जोरात पळव रे, रेस लाव. काहीच आमची रेस, बोटची रेस पळव जोरात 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 मार, जोरात मार, जोरात मार. मगर दिसली गाईज, मगर मगर आली गाईज, मगर आली, मगर आली गाईज, मगर आली, मगर आली, मगर आली, मगर आली.
हे काय अरे
पळ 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 पळ.
होय माझ
गाडी वळाली. पांडले बाई. हे बघा इकडे केलं की इकडे जाते, इकडे केलं की इकडे. चला बघूया आता. रिवर्स पळू गाडी, रिवर्स
तमा पाहिजे.
रिवर्स गाडी पळू, रिवर्स. रिवर्स जोरात पळते उलट, रिवर्सला गाडी पळते जोरात. हा सरळ जर सरळ. आणि हे बघा उपळा बघा कशी टाकते उपळा, उपळा चेक करा.
रिवर्सला.
ए यार खरं नसन रे, आपण टायमर पण नाही लावला रे.
मिनिट झाला. हा बघ.
बस बस सरळ जाऊ दे. चला गाईज वाईज थंबनेल बिमनेलला फोटो वगैरे काढू. आणि माझा कॅमेरा मी इतके वेळ बडबडत होतो, माझा कॅमेरा बंद होता. कारण काय आहे आपली जिंदगी, अय जिंदगी एक सफर हे दिवाना. पुढचं काय,
क्या होगा.
किसने जाना. इसलिए हम लोग यहाँ पे आए अभी बोटिंग करने के लिए खाली, लेकिन इधर पैंडल मारना पड़ता है बहुत, उसके वजह से हमारी बोट जाती है किनारे. लय वेळ झालं बोटिंग मध्ये बोट चालून, आता मला वाटतं किनाऱ्याला जावं, पण अजून आमचं 25 मिनिटं झालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही थांबणार आहे. कवर पण थांबू होय करण्या काय म्हणतो तुला?
आता कवर थांबणार आतमध्ये पाण्यात काही.
करण तर पांडल मारून थांबलाय पाहिजे. खतरनाक पळते आहे बोट.
आलोय. वळव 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 वळव.
अरे थांबवायची कशी?
हा घे तिथे घे, थांबू आपण कशी पण. लय स्पीड आहे याला, खतरनाक स्पीड आहे. हे बघ खतरनाक स्पीड आहे भाऊ याला. इकडे वळव आता सगळं. बोट चालवायला शिकलो.
बॅलन्स लावतात खाली.
घेऊ गाळात गुतल. अरे आम्हाला वड बापा, उशीर झालाय. मागून घेऊ, पुढे घे.
तर घेऊ ना. चल बरं.
झालं
भरपूर वेळ झाला. पाय दुखून आलं.
तुम्ही एक तास झाला असेल तुम्ही
खरं?
हा एक तास.
म्हणू नका आता, नाही तर मीच घेत असतो.
<laughs>
जाऊ दे आता तुम्ही
होय ना गाईज, 25 मिनिटं म्हणता म्हणता एक तास झाला आमचं.
टाइम नाही कळून येत.
होय ना, आम्ही बघितलंच नव्हतं तरी पण नाही का.
बरोबर ये पकडा एवढं.
थांबा ट्रायपॉड हे गाईज, पाय दुखायला लागले. चला जायचं. राईडला मजा आली फुल. तर चला आता जाऊया कुठेतरी दुसरीकडं. आता मला तर वाटते घरीच जायला पाहिजे. होय घरीच जाऊ आता, लय कंटाळा आलाय तसं पण.
चला आता.
चला आता घरी जाऊया. लई उशीर झालाय बरंच आपल्याला. तर चला आता आपण निघूया, कारण की बरंच लांब जायचंय आपल्याला पण. तर करण गाडी घेतोय का मी घेऊ?
मोठं लक्ष ठेव.
तू घेतोय का मी घेऊ गाडी? गाडी घेतोय का मी घेऊ?
तू घे आता, पुण्यात गेलो घेतो.
बरं चालते. चला गाईज, पुढे बेले भेटतो. फायनली आपण हडपसरमध्ये आलेलो आहे आता. तर आत्ता आलोय आम्ही थेऊर फाट्यावरती. तर आता 5-10 मिनिटात जाईनच घरी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जे कोण नवीन आला असेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा, कारण की 1000 सबस्क्राईब आपल्याला लवकरच कंप्लीट करून टाकायचे. त्याच्यामुळं चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगचं तर नियोजन लय मस्त चाललंय. तुला काय होतंय? काय होतंय तुला? घे ना
काय घे
पाण्याची बाटली घे, घे.
घेतो मी.
गाईज आता काढी ना मी, घे लवकर, चल
काय दडतो?
घे गप चल. तर गाईज चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मागचे बिगचे व्हिडिओ पाहिले असतील आणि ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांचं तर मनापासून आभार आहे. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
आपला रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, पैशाचा माज नाही भावा. अरे किती जळता, जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.
एक लपडा झालाय, आम्ही व्हिडिओ काढायचे ना तर सॅगच ठेवून आलेलो आहे तिथं. आता या करणनी कुठे ठेवली मला माहित नाही सॅग. मला वाटतं आपण फोटो काढायला गेलो तिथं ठेवली असलं आहे का नाही?